आई, आम्ही पुन्हा आलेलो आहे.
या या या, स्वागत आहे आपलं आमच्या किचनमध्ये, तुमचं स्वागत आहे.
<laughs> आता आता तर सांग काय करायला लागल्यास?
बोला.
वाव, हे काय भाकरवडी केलास?
ही भाकरवडीच आहे, पण वेगळ्या पद्धतीची आहे.
बर बर.
ही चपात्याची भाकरवडी आहे.
चपातीची भाकरवडी.
हां,
काय काय घातलीस त्यात?
त्यात कोथिंबीर, बेसन, मीठ, जिरं, लसूण, हळद, तिखट, गरम मसाला
हम्म.
हे घालून असं हे असं मी मिश्रण तयार केलं.
हम्म.
आणि नंतर आता हे
कस आम्हाला जरा खायला देतासा काय?
होय, खावा की, खाण्यासाठीच केलंय हो. हे बघा, हे बेसनचं आहे ना केलेलं, ते सगळं मी ते सार सगळं हे मी आता असं असं हे करून घेणार,
हां हां, असं लावतायसा. बरं. हे गरम चपाती आणि शिळी चपाती दोन्हीचं पण करू शकतोय ना?
करू शकते. परत हे असं ह्याला लो असं टाकायचं आणि हे असं झालं का इकडं असं मी ठेवलं करून, मी आता ते कट करून घेणार.
बारीक बारीक.
आणि आणि करेल ना अंजू, आणि थोडासा कर.
हम्म. स्टार्ट. मम्मी, मम्मीने तू आता सगळ्यांची आई आहेस ना, म्हणजे आमच्यासारख्या सगळ्या पोरांची, तर तू का बनवायला लागल्यास हे?
हां बोल. हां हां बोल.
कशासाठी बनवायलास? काय स्पेशल कारण, रिझन काय?
होय आहे की, मी माझ्या हे मोठ्या बहिणीसाठी बनवायला आले. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव आहे शोभाताई गावडे आणि माझ्या मुलग्याचं नाव आहे वैभव गावडे, सुनबाईचं मयुरी गावडे आणि माझ्या आईचं
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझी आई म्हणजे तुझी आजी, त्यांच्यासाठी मी पदार्थ बनवायला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही आता उद्या उद्या इडीला जाणार आहे ना, मग हे घेऊन जाणार मी त्यांच्यासाठी.
हम्म.
प्रेमानं केलेला, प्रेमानं आनंदानं केलेला पदार्थ आहे.
ओके.
आणि माणसाचं मन जिंकायला असलं तर ना, तर त्यांचं मन जिंकायसाठी त्यांच्या पोटात चांगला पदार्थ घालायचा, खुशीनं आनंदानं करून टेस्टी बनवून.
तोंडाला तर माझ्या पाणी सुटले रे बाबा.
मग
आम्हाला खायला मिळणार आहे का नाही? सगळंच घेऊन जाणार आहे तुम्ही तिकडं.
तुम्हाला पण देणार की खायला, खायसाठीच केलंय ते.
बरोबर बरोबर. किती चपात्या लाटलेला?
हम्म चपात्या बावीस.
बावीस.
हम्म.
बापरे.